श्री स्वामी समर्थ. चांगल्या आरोग्यासाठी दररोजचे सतरा हेल्थ टिप्स आज आपण पाहणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग पाहूया. एक, औषध थंड पाण्यासोबत घेऊ नका. दोन, सकाळी भरपूर पाणी प्या आणि रात्री कमी प्या. तीन, संध्याकाळी पाच नंतर जड अन्न खाऊ नका. चार, झोपेचा सर्वोत्तम वेळ रात्री दहा ते पहाटे चार आहे. पाच, जेवण झाल्यावर लगेच झोपू नका. सहा, फोन कॉलचे उत्तर डाव्या कानाने द्या. फोन कॉलचे उत्तर डाव्या कानाने द्या. सात, फोनची बॅटरी दहा टक्क्यापेक्षा कमी असेल कॉलला उत्तर देऊ नका. फोनची बॅटरी दहा टक्क्यापेक्षा कमी असेल तर फोन कॉलला उत्तर देऊ नका. आठ, नाश्ता चुकवू नका. सकाळचा नाश्ता चुकवू नका, तो दिवसभरासाठी ऊर्जा देतो. नऊ, जेवण झाल्यावर लगेच चहा किंवा कॉफी पिणे टाळा. दहा, दररोज किमान तीस मिनिटे उन्हात बसा. अकरा, अंधारात फोन वापरणं टाळा. बारा, प्रत्येक तासाला थोडं शरीर स्ट्रेच करा. तेरा, इयरफोन पूर्ण आवाजात वापरू नका. इयरफोन पूर्ण आवाजात वापरू नका. चौदा, जेवताना जास्त पाणी पिणं टाळा. जेवताना जास्त पाणी पिणं टाळा. पंधरा, झोपताना फोन डोक्याजवळ ठेवू नका. झोपताना फोन डोक्याजवळ ठेवू नका. सोळा, फळं रिकाम्या पोटी खा, जेवल्यावर नाही. सतरा, वापरलेलं तेल पुन्हा गरम करू नका, ते घातक ठरू शकतं. वापरलेलं तेल असतं ते पुन्हा गरम करायचं नाही, ते आपल्या शरीरासाठी घातक आहे. आपल्या चांगल्या आरोग्यासाठी हे सतरा आरोग्य टिप्स नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.